भारतातील IT कंपन्यांचा सिक्रेट प्लॅन समोर आला आहे, ज्यामुळे 2023च्या तुलनेत मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांवर परिणाम होऊ शकतो. मीडिया रिपोर्टनुसार, 2025 अखेरपर्यंत सुमारे 50,000 कर्मचाऱ्यांची नोकरी गमावली जाऊ शकते, जे 2023-24 मध्ये झालेल्या कपातीच्या दुप्पट आहे. IT क्षेत्रातील वृत्तांनुसार, टीसीएससह अनेक मोठ्या कंपन्या कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करत आहेत. टीसीएसकडून याबाबत औपचारिक घोषणा करण्यात आली असून काही कंपन्या कर्मचाऱ्यांना राजीनामा देण्यास किंवा नवीन नोकरी शोधण्यास सांगत आहेत. टीसीएसने सप्टेंबर तिमाहीच्या निकालांदरम्यान सांगितले की पुनर्गठन प्रक्रियेत त्यांनी त्यांच्या एकूण मनुष्यबळाच्या 1% म्हणजेच 6,000 कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केले आहे. याशिवाय जुलै 2025मध्ये टीसीएसने सांगितले होते की ते जागतिक स्तरावर आपल्या मनुष्यबळाच्या 2% म्हणजे 12,261 कर्मचाऱ्यांना कपात करण्याची योजना आखत आहेत, ज्यामध्ये बहुतेक कर्मचाऱ्यांचा समावेश मध्यम आणि वरिष्ठ स्तरावर होईल. IT क्षेत्रातील काही कंपन्यांच्या सूत्रांनुसार, मोठ्या कंपन्यांमध्ये हजारो पदे गोपनीय पद्धतीने संपुष्टात आणली जात आहेत, भरती कमी होत आहेत आणि वाढीव कामगिरीच्या नावाखाली कर्मचाऱ्यांना बाहेर काढले जात आहे. टीमलीच डिजिटलच्या सीईओ नीती शर्मा यांनी सांगितले की केवळ 2025मध्ये ही संख्या 55,000 ते 60,000पर्यंत पोहोचू शकते. दरम्यान, ॲक्सेंचरने जून ते ऑगस्ट 2025 दरम्यान जागतिक स्तरावर 11,000 कर्मचाऱ्यांना कपात केली आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की कंपन्या आता एआय आधारित डिजिटल लेबरवर अधिक अवलंबून होत आहेत आणि पारंपरिक कर्मचाऱ्यांची गरज कमी होत चालली आहे.